Sawantwadi तालुक्यात वेत्ये कलेश्वर मंदिरालगत ओहोळ्यात गेले काही दिवस वास्तव्य करून असलेल्या सुमारे बारा फुटी महाकाय मगरीला आज अखेर वनविभागाच्या जलद कृती दलाच्या पथकाने जेरबंद केले. या मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. गेले काही दिवस ही महाकाय व अत्यंत धोकादायक मगर या परिसरात फिरताना दिसून येत होती. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या मगरीचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून वनविभागाकडे करण्यात आली होती. त्यानंतर आज रविवारी सायंकाळी चारच्या सुमारास अखेर वनविभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख बबन येडकर यांच्यासह जवान शुभम कळसुलकर, आनंद राणे, प्रथमेश गावडे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मोठ्या शिताफीने सदर मगरीला जेरबंद केले. यावेळी वेत्ये सरपंच गुणाजी गावडे, जितेंद्र गावकर, बाळू गावकर, बाळू गावडे आदींसह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.